लक्षात घेण्यासारखा मुद्दा कुठला माहिती आहे का, की शैलीमध्ये, राजकीय शैलीमध्ये भाजपचं काँग्रेसीकरण हा अत्यंत आवर्जून लक्षात घ्यायला हवा असा मुद्दा आहे.
हं. हं. हं.
पूर्वीची जर जुनी भाजप असती तर आतताईपणे चला आम्ही आलोच, आमची सत्ता वगैरे, यांनी काहीही केलं नाही.
हां.
अर्जुन सिंगांचं खूप एक जगप्रसिद्ध वाक्य आहे, ठंडा करके खाओ.
हां.
भाजप बसून राहिला आणि म्हणजे खोटं वाटेल की ना शिंदेशी कोणी संपर्क साधला स्थानिक पातळीवरती ना दिल्ली पातळीवरती.
हां.
शेवटी परिस्थितीच अशी आली की यांना सांगण्याशिवाय पर्यायच राहिला नाही.
बरोबर.
म्हणजे जे काही पदरात पडेल तेही घालवायचं असेल तर त्यांना पर्यायच नव्हता.
त्याने बसून राहायला म्हणजे इतका थंडपणाने विचार करतायत ते की शिंदेंनी माघार घेतल्यासारखं चित्र उभं राहून 24 तास झालेत तरी भाजप आपलं नाव जाहीर करायला तयार नाहीये.
त्यामुळे थंडा करके खाओ हे काँग्रेसचं तत्व भाजपने पूर्णपणे अंगीकारलेलं आहे.
आणि आणि सुरुवातीला शिंदेकडनं बॅनर लागलेले होते, त्यांच्या मुलाने ट्विट केलं होतं, बाकीचे नेते बडबड, शेवटी
त्याच्यात देवस्थानांची लढाई झाली ना कोणीतरी, <laughs>
यज्ञयाग झाले.
यज्ञ याग झाले. हो
म्हणजे एक कोणी या देवस्थानाला गेलं, कोणी या देवस्थानाला
हो.
बरोबर.
गेलं, त्यांच्या त्यांच्यात पण एक वेगळा. पण मला असं वाटतं की हे जे आहे ना, हे तात्पुरतं शिंदेंचं घडलं असेल, पण राष्ट्रीय स्तरावर बघितलं, पंजाबमध्ये अकाली दलाचं हे झालं, आसाममध्ये आसाम गण परिषदेचं हे झालं, ओरिसामध्ये बिजू जनता दलाचं हे झालं, गोव्यामध्ये महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचं हेच झालं, आता ते शिवसेनेचं झालं पहिल्यांदा उद्धव ठाकरेंच्या, आणि दुसरा भाग अर्थातच आता सुरू झाला तो म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेचं होईल.
पण हं. हं. बरोबर. गोमंतक
म्हणजे प्रेमाने गळ्यामध्ये घातलेला हात हा नंतर नंतर गळफास कसा होतो राजकीय दृष्ट्या हे आत्तापर्यंत देशामध्ये अनेकदा भाजपने सिद्ध केलेलं आहे आणि त्याच मार्गाने हे होणार आहे.
हं.
त्यामुळे शिंदेना पर्याय नाही माघार घेण्याशिवाय, आणि हे जे काही विधिलिखित <laughs> पुढचं ते आहे त्यालाही पर्याय नाही, कारण जाणार कुठे आता.
हां.